सासू विचारस सूनले, सासू विचारस सूनले, पगार व्हयना का बहीण तुले, पगार व्हयना का बहीण तुले. सून सांगस सासूले, पगार का बर इचारस माले. सून सांगस सासूले, पगार विचारस का बर माले. लाडकी बहीणले पगार, घरमा करस रुबाब. लाडकी बहीणले पगार, घरमा करस रुबाब. काय सांगू रे सरकार, पगार देना थोडाफार. काय सांगू रे सरकार, पगार देना थोडाफार. सून म्हणे करस कुर कुर, पगार दे रे थोडाफार. लाडक्या बहिणीसले भाऊ धर रे डोकावर. लाडक्या बहिणीसले भाऊ तू धर रे डोकावर. म्हातारा माणसंसना नाही करत पगार. म्हातारा माणसंसना नाही करत पगार. हात दुखतस, गुडघा दुखतस, दुखतस फार. तोंड उतारीसन बसतस रे वटावर. तोंड उतारीसन बसतस वटावर. देना भाऊ थोडाफार, पगार आमना नाववर. देना भाऊ थोडाफार, पगार आमना नाववर. 9-10 महिनापशीन पगार नाही आमना खातावर. 9-10 महिनापशीन पगार नाही आमना खातावर. काही नाही रे भाऊ मॅसेस आमना मोबाईलवर. काही नाही रे भाऊ मॅसेस आमना मोबाईलवर. तरुण बाईसले भाऊ तुम्ही धर रे डोकावर. तरुण बाईसले भाऊ तुम्ही टाकतस पगार.
म्हातारा माणससना नाही कया रे विचार. म्हातारा माणससना नाही करतत विचार. हात जोडस पाय पडस, हात जोडस पाय पडस, नका करू रे आमना हाल, नका करू आमना हाल. लाडक्या बहिणीसना वनात वर घाल, लाडक्या बहिणीसना वनात वर घाल. सून म्हणी करस भाऊ घरात कुरकुर, देना भाऊ पगार आमले थोडाफार, देना भाऊ पगार आमले थोडाफार. म्हातारा माणससना आशीर्वाद राहीना तुमनावर. म्हातारा माणससले नका मारू रे पोटवर, म्हातारा माणससले नका मारू रे पोटवर. त्या तुमले आमले पगार पगार थोडाफार. सून भाऊ करस म्हणे घरात कुरकुर, सून म्हणे घरात भाऊ करस कुरकुर. पगार द्या मले भाऊ तुम्ही रे थोडाफार. करा रे म्हातारा माणसेसना विचार, करा रे म्हातारा माणससना विचार. सासू विचारस सूनले पगार वना का बहीण तुले, थोडा थोडा पगार भाऊ द्या रे आमले, थोडा थोडा पगार द्या भाऊ आमले. देवेंद्र भाऊ एकनाथ भाऊ दोन्ही भाऊ भाऊ, म्हातारा माणससना बंद हुई गया रे खाऊ, म्हातारा माणससना बंद हुई गया रे खाऊ. एकनाथ भाऊ देवेंद्र भाऊ दोन्ही रे भाऊ भाऊ, म्हातारा माणससना बंद हुई गया रे खाऊ. घरात सून करस भाऊ करस कुरकुर, थोडाफार पगार टाक रे आमना नाववर, थोडा थोडा पगार टाक रे आमना नाववर, भाऊ टाक रे नाववर. माझ्या कवितेला सबस्क्राईब करा, लाईक द्या.